आगरी समाज परिषदेमार्फत आगरी भूषण पुरस्कार कर्जत येथे हुतात्मा हिराजी गोमा पाटील यांच्या एकशे बाराव्या जयंतीच्या निमित्तानं देण्यात आला. खरं तर समाजामध्ये काम करत असताना अनेक ठिकाणी पुरस्कार मिळतात, अनेक ठिकाणी आपल्याला बोलावून सत्कार केला जातो. आपलं काम आहे की आपण काम करीत राहिलं पाहिजे आणि हा प्रयत्न सातत्याने आपण करतो. तर त्याच्यामध्ये लहानपणापासूनच ही समाजकार्याची आवड आहे. वडील स्वतः तुकाराम नारायण घरत हे स्वर्गीय भगत साहेब, दत्तूशेठ पाटील, दिबा पाटील यांच्याबरोबर कार्यरत होते. शेतकरी कामगार एक फाउंडर मेंबर म्हणून त्यांनी काम पाहिलं. जे बेलगाव संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये बेलगावच्या जेलमध्ये सव्वा दीड वर्षे ते अटक राहिले. आणि म्हणून सामाजिक कार्य हे आमचे जे आजोबा होते, जे नारायण देहू, ज्यांचं एक आणि समाजाप्रती अतिशय चांगलं त्यांनी काम केलं, त्यांना या विभागात गांधी बाबा म्हणून ओळखत असत. आणि तीच परंपरा वडिलांकडे आली. वडिलांनी एकोणीसशे तुम्ही जरा का पासष्ट साली पाचशे रुपये श्री छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या उभारण्यासाठी दिले होते. म्हणजे त्यावेळेला पाचशे रुपये म्हणजे फार अमाऊंट झाली, जेव्हा काही मिळत नव्हतं लोकांना. अशा वेळी त्या जेव्हा आपण या समाजातून पुढे आलो, मी पदवीधर झालो, नावाडला जॉब केला आणि त्याच्यानंतर कामधंद्यात आलो. पण आपल्याला एक आम्ही कर्मवीरांच्या संस्थेमध्ये आम्हाला शिकवलंय का आपण जर आपल्या ताटात एक भाकरी असेल तर कोण उपाशी असेल त्याला अर्धी भाकरी दिली पाहिजे. आणि हेच करत करण्याचं काम आपण केलं समाजामध्ये. जसं आपण पंधरा रुग्णवाहिका दिल्या, पाचशे सहाशे कम्प्युटर्स जिल्हा परिषद स्कूलना दिले, जे आपल्याकडं आजारी रुग्ण येतात मदतीसाठी त्यांना करतोय. अनेक मुलं दत्तक गेली पंचवीस तीस वर्ष आहेत. मोर दॅन सात ते आठ हजार आपण जॉब दिले, वर्षाला अडीचशे तीनशे लोकांना रोजगार देण्याचं काम करतोय. जे समाजात चांगलं चांगलं शक्य आहे ते केलं पाहिजे. शिलगरे मॉडेल विलेज आपण बनवलं तर सगळ्यात कुठल्याही कार्यालय इथं डोहाले जेवण असेल, वाढदिवस असेल, लग्न कार्य फ्री ऑफ कॉस्ट केलं जातं. सुंदर, कुठे रस्त्यावर तुम्हाला कचरा दिसणार नाही, अंडर कव्हर गटर आहेत. आणि हे करत असताना समाजाच्या अनेक स्तरातून लोक येतात, मंदिरांसाठी देणगी असेल, हरिनाम सप्ताह असेल आणि इतर सर्व बाकी संस्था ज्या अडचणीत आहेत त्यांना कुठं अडचण मदत लागली, हायस्कूलसाठी आपण रयत शिक्षणाच्या माध्यमातून अनेक शाळांच्या उभारणीसाठी मदत देण्याचा प्रयत्न केला. शेवटी आपण सांगतो का फोडीले भांडार धन्याचा माल भारवाय मी आम्हाला रिकामच जायचं आहे. काल आमच्या हातात काय नव्हतं, फार संघर्ष करून वर आलो होतो. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपण पदवीधरचं शिक्षण घेतलं आणि मग हे करत असताना पुढे जायचा प्रयत्न करतो. आज सदतीस वर्ष आपण युनियन क्षेत्रात डॉक्टर दत्ता सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली, दिबा पाटील साहेब स्वतः होते, दत्ता पाटील साहेब होते, दत्तू शेठ होते, विवेक पाटील होते, यांनी इंट्रोड्यूस केलं का हा माणूस हा पोरगा आमचा कामगार क्षेत्रात काम करेल. एकोणीसशे सत्याऐंशी साली सुरुवात झाली कामगार क्षेत्रात. आज हजारो आपण कामगारांना न्याय देण्याचं काम केलं. आणि हे करत असताना जे आंतरराष्ट्रीय इंटरनॅशनल ट्रान्सपोर्ट फेडरेशन लंडनला आहे, त्याच्यावर व्हाईस चेअरमन आहे. मोरोक्कोमध्ये एकशे एकसष्ट देशामध्ये जे साडेनऊ कोटीचं आमचे मेंबरशिप आहे, त्याच्यामध्ये एक्केचाळीस मेंबर्स निवडून आले बोर्ड डायरेक्टर्स, त्याच्यामध्ये येण्याचा सन्मान मिळाला. हे सर्व कामगार क्षेत्रात काम करतोय, सर्वांचा सपोर्ट आहे. हे करत असताना पण हे करत असताना जिल्हा परिषद मेंबर म्हणून अनेक जलकुंभ आपण बांधले, अनेक ठिकाणी रस्ते, सिडकोच्या माध्यमातून अनेक मैदानं सोडले. आपलं काम आहे की दिबा पाटील साहेबांची प्रेरणा आहे, स्वर्गीय भगत साहेबांची प्रेरणा आहे, त्यांच्या माध्यमातून आपण काम करतो. समाजाला काय अभिप्रेत आहे, काय गरजेचं आहे क्रीडांसाठी. आता अनेक युवक माझ्याकडे येतात क्रीडा स्पर्धांसाठी, कबड्डी असेल, क्रिकेट असेल, बॅडमिंटनच्या टुर्नामेंट, सगळीकडे मदत केली पाहिजे. अनेक पत्रकार येतात, अनेकांना आपण मदत केली. मोर दॅन हजार बाराशे तर आपण घरांसाठी लोकांना मदत केली असेल. अनेक लोकांना उभं करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यामध्ये ही चाल वाटचाल चालत असताना अशा संस्था ज्या आहेत त्या त्याच्यामध्ये पुरस्कार देतात. ते एक प्रोत्साहनची थाप असते, पण ते महत्वाचं नाही का आपण त्यांनी प्रोत्साहन दिलं, त्यांनी कार्य अप्रिशिएट केलं, आपल्याला चालत जायचं आहे. कारण शेवटी हे जिंदगी न मिलेगी दुबारा, काय चांगलं करताय ते केलं पाहिजे. कैलास मानसरोवर यात्रा दोन वेळा केली आपण, अठरा हजार फुटावर आपण परिक्रमा केली. ते करत असताना पाहिलं का देव कुठेही कैलासला नाही आहे किंवा कुठल्याही मंदिरामध्ये नाही, सगळे ज्योतिर्लिंग झाले, सगळे गणपती मंदिर, सगळे मारुती झाले असतील. हे सर्व करत असताना देशाच्या कानाकोपऱ्यात आपण हे सर्व फिरून आलो किंवा जगातले सहा खंडांचा प्रवास झाला. तर सातव्या खंडामध्ये आर्क अंटार्क्टिकाला जायचं जो सेवन्थ आहे. यामध्ये जग पादाक्रांत करताना एकच वाटलं, ही जीवसृष्टी अतिशय सुंदर निसर्गाची रचना केली आहे, याच्यात प्रेम वाटलं पाहिजे. आणि आपल्याला काय गरज आहे, आपल्याला गरज आहे तेवढं आपल्या तेवढंच आपण ठेवलं, आपल्यापुरतं ठेवलं पाहिजे. बाकी सर्व जे गरजवंत आहेत त्यांना दिलं पाहिजे. म्हणून अनेक लोकांच्या घराची उभारणी झाली. आज सहकार्याने आपण घरं देता आली, कुणाला गाड्या देता आल्या, कुणाला काय गरजेला असेल ते केलं. अनेक लोकांच्या लग्नासाठी कार्यासाठी आपण त्याच्यामध्ये गोरगरीब आहेत त्यांच्यासाठी मदत करतो. जसं आता शेलघरला हॉल आपण निर्माण केला. गावासाठी कार्य फ्री आहे, पण अनेक एन जी ओ येतात, अनेक विधवा महिला किंवा गरीब महिला ज्यांचा लग्न कार्यासाठी अडचण आहे अशाला फ्री ऑफ कॉस्ट आपण हॉल देण्याचा प्रयत्न करतो. आणि मॉडेल व्हिलेज उभा केला जिथं आपण आपण सांगितलं आज बी एम सीचे कमिशनर गगराणी साहेब स्वतः येऊन गेले, जेव्हा सिडकोचे एम डी होते, लोकेश चंद्रा येऊन गेले, संजय भाटिया येऊन गेले, संजय मुखर्जी येऊन गेले, ज्या M M I D C commissioner, सगळ्यांनी हे मॉडेल व्हिलेज म्हणून अप्रिशिएट केलं. राजकीय इच्छा शक्ती असेल आपण काय करू शकतो, जे पळस्प्यापासून गव्हाणपर्यंत सगळीकडे जलकुंभ पाण्याची उभारणी आपण पायलट योजना जेव्हा जिल्हा परिषद मेंबर होतो, अनेक ठिकाणी समाज मंदिर, अनेक गावांमध्ये कॉन्क्रीट करणं, हे सर्व करत बसतो. आणि हे करत असताना आपण चालत राहायचं आहे. आणि याच्यामध्ये कुठंतरी बाबा अप्रिशिएशन म्हणून लोक पाठीवर कौतुकाची थाप, तुम्ही चांगलं करताय, केलं पाहिजे. आणि मी सांगितलं की आपल्याला जाताना काहीच घेऊन जायचं नाही, शेवटी हे जिंदगी ना मिलेगी दोबारा, एकदाच जिंदगी आहे, जेवढं चांगलं करता येईल, जेवढं आपण सांगितलं का बा जेवढं नेकीची कामं करता येईल, ते आपण केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी हा पुरस्कार मिळाला, त्याच्याबद्दल मी आगरी समाजाचा त्याच्यामध्ये निश्चितपणे आभारी आहे का त्यांनी हे कौतुक केलं. आणि समाजातून जे आलोय त्या समाजाचा अभिमान आहे की शेवटी आगरी समाजातून आलो, आजही आमची बोलीभाषा तीच आहे. लोक बोलतात तुम्ही शुद्ध बोलत नाही, तुम्ही आगरी बोलताय. हा, आम्ही आमची परवरिश माझ्या जे आईने शिकवले, जे वडिलांनी शिकवलंय, जे आम्ही गावामध्ये बोलतो. आता गावाशी बोलताना आज सगळी लीत मला वाटतं आगरीमध्येच आम्ही बोलतो किंवा ते डायलॉग होतात आमची शेलघरचे, ॲज ॲज it is आम्ही ते बोलतो. तर त्याचा अभिमान आहे. आणि समाज एकवटला आहे. समाज, त्या आगरी समाज परिषद अतिशय सुंदर काम करते. त्याच्यामध्ये अनेक जे आता परवा पाहिले की एम बी बी एस डॉक्टर होते, इंजिनियर्स होते, मोठ्या मोठ्या पदावर अधिकारी आहेत, त्यांचा त्यांनी सत्कार केला. तो एक चांगलं समाज प्रबोधनाचं एक काम करतात. समाजात माझ्यासारखे अनेक लोक जे काम करतात, सगळ्यांचं ते कौतुक करण्याचं काम करतात. तर समाज परिषद सुद्धा मी आभार मानतो.